हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे कोथिंबीर वडी. काल कोथिंबीर पाऊस जरी जास्त असला तरी कोथिंबीरी भरपूर होत्यात आलेल्या आणि छान होतात. तर मग म्हटलं फ्रीजमध्ये खराब होण्यापेक्षा मग अर्ध्यापेक्षा जास्त जुडी मी इथे घेतली आणि माझ्या आधीची थोडी होती. तर आज काम भरपूर होतं, आलं लसूण पेस्ट काढायची होती. तर कोथिंबीर वडी करण्यासाठी मी इथं बारीक मस्तपैकी ताजी कोथिंबीर चिरून घेतली आहे. इथं आता मी बेसन घालणार आहे, त्यात घालणार आहे आलं लसूण पेस्ट. इथं आलं लसूण पेस्ट वाटलेलं भांड्यातलं पाणी आहे थोडंसं, हे तीळ आहेत, आंबट गोड चवीपुरता इथे मी आगळ आंबटासाठी घेतला आहे आणि गूळ नाही, मी साखर घालणार आहे थोडीशी. इथे घेतला आहे गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि त्याच्यामध्ये चवीपुरता आपण मीठ घालणार आहोत. तर चला मग आता आपण सर्व प्रमाणाने मसाले घेऊया आणि आपण बेसन घालून छानपैकी आपली वडीचं मिश्रण कालवून घेऊया. तर इथे सगळे मसाले घालून झालेले आहेत. इथे मी आगळ घेतलं आहे आणि इथे मी फक्त ह्याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे ह्याचं तांदळाचं पीठ घेतलं आहे, जेणेकरून आपल्या वड्या छान कुरकुरीत होतील. आणि किंचित मी खायचा सोडा घालणार आहे, म्हणजे आतपर्यंत छान अशा जाळी छान येते त्याला. तर चला मग आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि ह्या डब्यामध्ये मिश्रण करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही इथे छानपैकी पीठ असं झालेलं आहे, एकदम पातळ नाही आहे, एकदम घट्ट नाही आहे, तर इझी. तर आता ह्या डब्याला मी ग्रीस करून घेते. ग्रीसिंग म्हणजे पाणी आणि तेल लावून घेते आणि कुकरला मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. मी म्हणजे वाफवत नाही, कारण आता सध्या वेळ नाही आहे मला टिफिनमुळे. तर आता डायरेक्ट मी जसं आपण डाळ वगैरे कुकरला शिट्ट्या काढतो तशाच ह्याच्या मी 2 ते 3 शिट्ट्या काढणार आहे आणि आपलं कोथिंबीर वडीचं हे तयार होणार आहे उकड. तर चला मग ह्याच्यामध्ये लावून घेऊया. छानपैकी कडेने असं सेट करून घेऊया. तर आता इथे बघू शकता छानपैकी आता मी इथे सेट केला आहे डब्बा कुकरमध्ये आणि आता आपण कुकरचं झाकण हे लावून घेऊया आणि 2 ते शिट्ट्या काढून आपलं हे कोथिंबीर वडीचं हे मिश्रण तयार होईल. मग आपण त्याच्या छानपैकी चिरा पाडून मस्तपैकी कोथिंबीर शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून तळून खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. कोथिंबीर वडी या इथं बघू शकता, आपल्या छानपैकी कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत, अशा सुंदर क्रिस्पी दिसत आहेत. तर आज सोमवार आहे, उपवासाचं पान काढण्यासाठी मी ह्या इथे तळून घेतलेलं आहे.